खालापूर तालुक्यातील 36 विभागातील करंबेळी येथील 24 वर्षीय युवक बेपत्ता असल्याची तक्रार खालापूर पोलीस ठाण्यात दिनांक 30 नोव्हेंबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान नोंदवण्यात आली आहे. करंबेळी तालुका खालापूर येथील 24 वर्षीय स्वप्नील दिनेश शिंदे हा युवक 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता कामानिमित्त घरातून बाहेर पडला, मात्र तो अद्याप घरी परतलेलाच नाही. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार वरील तरुणाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी मिसिंग नोंदवली आहे. हरवलेल्या व्यक्तीचे वर्णन: उंची 5 फूट 2 इंच, रंग गोरा, केस काळे, चेहरा गोल, नाक सरळ, अंगकाठी सडपातळ, कपडे निळ्या रंगाचा टी शर्ट आणि काळ्या रंगाची फुल पॅन्ट, पायात काळ्या रंगाची चप्पल, वैशिष्ट्य उजव्या हातावर जुन्या माराचा व्रण, सोबत मोबाईल क्रमांक 8459943781 अशा पद्धतीचे या युवकाचे वर्णन असून या प्रकरणाचा खालापूर पोलीस ठाणे परिसरातील तसेच रायगड जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांना देखील तपास करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच LCB अलिबागला देखील याबाबतची माहिती देण्यात आली असून कोणालाही या व्यक्तीबद्दल माहिती मिळाल्यास त्यांनी वावोशी दूरक्षेत्र आणि खालापूर पोलीस ठाण्याशी त्वरित संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी केले आहे. सदर घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक PR Patil हे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.